श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील भाद्रपद मास यामध्ये श्री गणेशाचे आगमन व श्री गणेशाची आराधना या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये गणपतीची एकच मूर्ती असावी. ती पद्मासन घातलेली असावी. एका उजव्या हातात परशु तर दुसरा हात वर देणारा. एका डाव्या हातात पाशांकुश तर दुसऱ्या हातात मोदक असावा. मूर्ती डाव्या सोंडेची असावी. तिच्या मस्तकावर टोप असावा. दृष्टी ही नासिकाग्राकडे असावी. मूर्ती प्रसन्न चेहऱ्याची असावी. गळ्यात जानवे असावे. गणपती ही मंगलमूर्ती आहे. गणपतीचे रूप दर्शनीयच असावे. गणपतीची उपासना करताना आचरणही शुद्ध असणे आवश्यक आहे. आहारावर नियंत्रण असावे. मद्य मांस संपूर्ण वर्ज्य करावे. गणपतीची पूजा करून आरती प्रार्थना आपण स्वतः म्हणावी. स्वतः उच्चारलेल्या आरतीतून जो भाव उत्पन्न होतो तसा कॅसेटद्वारे होत नाही. गणपतीची आराधना केल्याने वाणीला वक्तृत्व येते. गणपती आराधनेसाठी अथर्व शीर्षाची आवर्तने करतात. अथर्व म्हणजे शांत व शीर्ष म्हणजे डोके. मस्तक शांत ठेवण्याचा मंत्र म्हणजे अथर्व शीर्ष होय. हा वेदमंत्र आहे. त्याचे उच्चारण व्यवस्थितच झाले पाहिजे, म्हणून योग्य ब्राह्मणांकडून त्याचे उच्चारण करून घ्यावे. उच्चारण नीट झाले नाही व आचरणही शुद्ध नसेल तर संकटसुद्धा ओढवण्याची शक्यता असते. अथर्वशीर्ष हे अंघोळ करताना, स्नानाच्या वेळी केव्हाही म्हणावे असे करू नये. गणपतीची पूजा करताना एकदम दुर्वांची जुडी डोक्यावर न ठेवता एक एक दुर्वा चरणांजवळ वाहावी व प्रत्येक वेळेस ओम गम गणपतये नमः असे म्हणत जावे. दुर्वा या थंड असून पित्तहरण करणाऱ्या आहेत, त्यामुळे दुर्वा वाहणाऱ्याचीही उष्णता व पित्त कमी होते. गणपतीला लाल फुले प्रिय आहेत, म्हणून लाल सुवासिक फुले अर्पण करावी. गणपतीला पंचखाद्यांचा नैवेद्य दाखवावा. पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरे, किसमिस, खसखस, खडीसाखर यांचा समावेश असावा.
गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. मोदक हे आनंदाचे प्रतीक मानले आहे. मोद म्हणजे आनंद आणि त्यातील सारण हे गुळखोबऱ्याचे असते. ते जसे घट्ट असते तसा आनंद तुम्हाला घट्ट धरून राहील. गुळखोबरे हे आरोग्यालाही गुणकारीच असते. आपल्या पूजेमध्ये श्री गणेश ही प्रमुख देवता आहे. ही देवता संकट निवारण करण्यासाठी व ज्ञान देण्यासाठी उत्पन्न झालेली आहे. श्री गणेशाला सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता असे संबोधले जाते. संकट निवारण म्हणजे तरी काय, तर ज्ञानाच्याद्वारे मनाच्या ठिकाणी धैर्य व आत्मविश्वास निर्माण करणे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणपती हे तीनही गणांचे अधिपती आहेत. गण म्हणजे देवगण, मनुष्यगण व राक्षसगण. कोणीही गणपतीला भजले तरी ते संकटमुक्त होतील. ज्यांना नवग्रहांची पीडा असते त्यांनी गणपतीची उपासना अवश्य करावी. गणपती ही राहूची देवता आहे. ज्यांना राहूची पीडा आहे त्या सर्वांनीही गणपतीची उपासना अवश्य करावी. राहूचा दोष हा घराण्याचा दोष असतो आणि तो लवकर संपत नाही. स्त्री गरोदर असताना गर्भ गळून पडणे, अपत्य न जगणे, अपत्य विकलांग असे जन्माला येणे हे दोष जाण्यासाठी आणि उत्तम संततीप्राप्तीसाठी गणपती उपासना अवश्य करावी. ज्यांचे कुलदैवत गणपती आहे त्यांनी तर उपासना करावीच, पण कुलदैवत नसलेल्यांनी सुद्धा गणेशाची उपासना करून त्याला प्रसन्न करून घ्यावे. भाद्रपद महिन्यामध्ये आपण Ganeshutsav करतो. त्यावेळी गणपतीची मूर्ती दहा दिवसासाठीच बसवलेली असते. तिची प्रतिष्ठापना उच्च आसनावर म्हणजे जमिनीपासून वर करावी. मूर्ती खाली ठेवण्यापूर्वी आसनावर तांदूळ पसरावेत, त्यावर मूर्ती ठेवावी. मूर्तीचा आकार हा आपल्याला खाली बसून पूजा करता येईल एवढाच असावा. मूर्तीची प्रतिष्ठापना दहा वर्षाच्या आतील मुलाकडून करून घ्यावी. लहान मुलांचे मन आनंदी व निरागस असते, तेच भाव मूर्तीमध्ये सामावले जातात. चांगले विचार असतील तर घरात मांगल्य निर्माण होते. गणपती हा आपला अतिथी असल्याने त्याला उत्तम प्रकारच्या वस्तू म्हणजे उत्तम प्रकारची फळे, उत्तम प्रकारची मिठाई, सुपाऱ्या, बदाम आपण जे जे अर्पण करणार असू ते सगळे उत्तम प्रतीचे असावे. प्राणप्रतिष्ठा केल्यावर स्वतःच्या प्राणाइतकेच त्या मूर्तीचे महत्त्व मानावे. यथा देहे तथा देवे या उक्तीप्रमाणे त्या मूर्ती मूर्तीची पूजा अर्चा करावी.
आपल्या देहाला जसे सगळं चांगलं लागतं, वेळेवर लागतं, व्यवस्थित लागतं, तसंच भगवंतालाही द्यावं. देवतेला आवाहन करून प्राणप्रतिष्ठा ठराविक काळासाठी केलेली असल्याने त्या मूर्तीचे विसर्जन करणे आवश्यक असते. म्हणून विसर्जनाच्या दिवशी यथासांग पूजा करून नैवेद्य दाखवून पुनरागमनायच अशी प्रार्थना करून त्या मूर्तीचे विसर्जन करावे. मूर्ती पाण्यात फेकू नये, ती हळूच पाण्यात सोडून द्यावी. मूर्ती विसर्जनाला नेताना गुलाल उधळणे, नाचून आनंद व्यक्त करणे हे चूक आहे. या उलट देवाची मूर्ती घरी आणताना आनंद व्यक्त करणे हे बरोबर आहे. आपल्याला फार काही नाही जमले तरी नामस्मरण करणे व दर्शन घेणे एवढी उपासना केली तरीही देवाला पुरे आहे. भावपूर्ण व योग्य पद्धतीने प्रतिष्ठापना, पूजा, प्रार्थना, उपासना केल्यास त्याचे चांगलेच फळ मिळते, पूजेचा आनंदही प्राप्त होतो. अशा तऱ्हेने गणेशाची मूर्ती कशी असावी, तिचे पूजन कसे करावे, तिची उपासना कशी करावी, गणेशोत्सवाचे स्वरूप कसे असावे याविषयी परमपूज्य गुरुदेवांनी हे मार्गदर्शन केले आहे. Shree Gurudev Datta. श्री रामकृष्णार्पणमस्तू. यासाठी संदर्भ ग्रंथ गुरुवाणी पुष्प सहा आणि श्री रामकृष्ण उवाच. Shree Gurudev Datta.